नमस्कार मित्रांनो, VICHAR VARTUL नावाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. 2025मध्ये बहुप्रतीक्षित असलेला Kantara Chapter 1 चित्रपट 2 ऑक्टोबर 2025 रोजी रिलीज झाला आहे. मित्रांनो, हा चित्रपट म्हणजे मानव आणि निसर्ग यांच्यातील गूढ बंध होय. या चित्रपटाचा दिग्दर्शक आणि मुख्य कलाकार असलेला रिषभ शेट्टीने खरा धुवा केला आहे. मित्रांनो, आतापर्यंत या चित्रपटाने एकूण 400 कोटींची कमाई केली आहे. प्रेक्षकांचा प्रतिसाद पाहता हा चित्रपट कमाईची सर्व रेकॉर्ड तोडेल असे दिसत आहे. या चित्रपटातील अनेक सीन पाहून तुमच्या अंगावर नक्कीच शहारे आले असतील. अनेक टेक्निकल जाणकारांनी तर चित्रपटात VFXचा खूप चांगला वापर केला आहे, एडिटिंग खूप भारी झाली आहे अशा कमेंटही पास केल्या असतील. पण मित्रांनो, या चित्रपटातील 90% सीन हे नैसर्गिक लोकेशनवर शूट झाले आहेत. हे ऐकून नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटले असेल, पण हे खरे आहे. दिग्दर्शक आणि अभिनेता रिषभ शेट्टीने या चित्रपटात आपली जीव की प्राण ओतली. त्याने संपूर्ण चित्रपट निसर्ग सानिध्यात शूट करत प्रेक्षकांचा खऱ्याची जास्तीत जास्त अनुभूती देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओत जाणून घेऊया Kantara Chapter 1 चे शूट कोणकोणत्या लोकेशनला झाले आहे. चित्रपटात कदंब साम्राज्य काळातील मानव आणि निसर्ग यांच्यातील गूढ बंध दर्शविला आहे. चित्रपटातील सुंदर, भव्य, दिव्य असे दृश्य काल्पनिक नसून कर्नाटकातील कोडाचाद्रीच्या जंगलात शूटिंग झाले आहे. मित्रांनो, कांतारा या शब्दाचा अर्थच आहे रहस्यमयी जंगल. Kundapura हे ठिकाण कर्नाटक राज्याच्या समुद्रकिनाऱ्याचा आत्माच म्हणून ओळखला जातो. इथल्या सोनेरी समुद्रकिनारा, हिरवीगार वनराई, कालातीत मंदिरे यामुळे Kundapura हे ठिकाण कर्नाटकी चित्रपटासाठी एक मुख्य ठिकाण ठरले आहे. इथेच कांतारा चॅप्टर 1 साठीचे भव्य सेट उभारण्यात आले होते. दुसरे महत्त्वपूर्ण ठिकाण म्हणजे मुड्डू गल्लू केशवनाथेश्वर मंदिर. हे उडुपी जिल्ह्यातील प्रसिद्ध शिवमंदिर आहे. हे मंदिर केराडी गावाजवळील मुड्डू गल्लू येथे आहे. हे मंदिर म्हणजे निसर्ग आणि भक्तीचा मिलाप होय. मंदिराचे वेगळे वैशिष्ट्य, येथे भक्तगण गुडघ्यापर्यंत पाण्यातून आतल्या गर्भगृहात पोहोचतात. त्यामुळे चित्रपट निर्मात्यांना दैवी दृश्य दाखवण्यासाठी एक अलौकिक पार्श्वभूमी मिळाली. पश्चिम घाटात नेत्रावती नदीवर बांधलेले Mani Dam, हिरवीगार जंगल, धुक्याने भरलेल्या दऱ्या आणि लपलेल्या धबधब्यांनी वेढलेले आहे. या सर्व बाबी चित्रपटातील दृश्यांना भव्यता देतात. चहा आणि कॉफीच्या मळ्यांनी तसेच वळणावळणाच्या रस्त्यांनी वेढलेले Sakleshpur hill station येथे चित्रपटातील मुख्य युद्धदृश्य चित्रित करण्यात आले आहे. मूव्ही लाईफमधून रिअल लाईफमध्ये निसर्ग सौंदर्याचा अनुभव घ्यायचा असल्यास तुम्ही कर्नाटक राज्यातील या सर्व निसर्गरम्य ठिकाणी भेट देऊ शकता. मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांनी Kantara Chapter 1 चित्रपट पाहिला आहे मित्रांनो, आणि हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या चित्रपटाबद्दलची दिलेली आमची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.